नमस्कार, तुमचं स्वागत आहे मनसे सोशल या आपल्या चॅनलवर. आता आपण आहोत हिंगोली शासकीय विश्रामगृहाच्या बाहेर, जिथे राजसाहेबांचा आता नुकताच दौरा घोषित झाला आहे आणि राजसाहेब थोड्याच वेळात इथे येणार आहेत. आपण जाणून घेऊया इकडे कशी तयारी आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी केली आहे. आपल्यासोबत आहेत गजानन राणे साहेब, ते आता आपल्याला सांगतील.
सन्मान्य राजसाहेबांनी आदेश दिल्यापासून निरीक्षक म्हणून मी आणि हेमंत संभूस हे दोघंही आम्ही या ठिकाणी गेल्या 15 दिवसापासून 3 वेळा फेरी मारलेली आहे. या सगळी फेरी मारताना प्रत्येक मतदारसंघाचा आम्ही तिकडे जाऊन वैयक्तिकरित्या आपल्या पदाधिकाऱ्यांना भेटून किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांच्या व्यतिरिक्त जाऊन सगळ्यांच्या भेटीगाठी घेतल्या. त्यावेळी इकडचा एक जो अंदाज आला, हिंगोलीमध्ये आजच्या तारखेला जर का आपण पाहायला गेलो तर राजकीय अस्थिरता जी दिसते आहे तर त्या लोकांना एक कायमस्वरूपी स्थिर पर्याय देणारी लोकं हवी आहेत आणि ती सन्मान्य राजसाहेब असतील असं पत्रकारांचं देखील म्हणणं आहे, इकडच्या काही प्रतिष्ठित लोकांचं देखील म्हणणं आहे. आज सन्मान्य राजसाहेब इथे येत आहेत, त्यांची स्वागताची जोरदार तयारी बंडू कुटे आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी केलेलीच आहे. त्या स्वागताच्या व्यतिरिक्त ज्या पद्धतीचा रिस्पॉन्स आपल्याला मिळतो आहे तो रिस्पॉन्स भरपूर चांगला आहे, जेणेकरून सन्मान्य राजसाहेबांचं जे म्हणणं आहे की आपल्याला एक संधी आपल्याला मिळाली पाहिजे, ती संधी या इलेक्शनला आपल्याला नक्कीच मिळेल आणि त्याची सुरुवात हिंगोलीमधून होईल असं मला वाटतंय.
आत्ताच तुम्ही म्हणालात तसं राजसाहेबांचा दौरा म्हणजे महाराष्ट्र सैनिकांसाठी पर्वणीच असते. तर आत्ता महाराष्ट्र सैनिकांमध्ये किती उत्साहाचं वातावरण तुम्हाला दिसतंय?
गेल्या 3-4 दिवसापासून मी पाहतोय प्रत्येक पदाधिकारी आणि इकडचे कार्यकर्ते या ठिकाणी येऊन भरपूर उत्सुकतेने विचारतात. प्रत्येकांना सन्माननीय राजसाहेबांना भेटायचं आहे, त्यांचं मत व्यक्त करायचं आहे, त्यांना राजसाहेबांशी बोलून त्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या व्यक्त करून या ठिकाणी अजून आपल्याला काय करता येईल या सगळ्या गोष्टी सांगायच्या. त्याच पद्धतीने रेल्वे प्रवासी संघटना असेल किंवा या ठिकाणी शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे देखील सन्माननीय राजसाहेबांच्या कानावरती घालून त्यांना असं वाटतंय की जरी राजसाहेब आज सत्तेमध्ये नसले तरी जेव्हा पुढच्या इलेक्शनच्या वेळी ज्यावेळी सत्तेमध्ये येतील त्यावेळी त्यांच्याकडूनच ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण होऊ शकतील हा विश्वास त्यांना आहे. त्याच्यामुळे कार्यकर्ते सामान्य लोक देखील भेटतात आणि त्या लोकांना असा 100% वाटतंय की सन्मान्य राजसाहेबांनी त्याचे जे विषय आहेत ते सॉल्व्ह करावेत.
तर आपण बघू शकता की राजसाहेबांकडनंच आता आपल्याला अपेक्षा आहे असं सगळ्यांचंच मत आहे. आपण आता हिंगोलीचे जिल्हाध्यक्ष मनसेचे यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांची कशी तयारी सुरू आहे.
आज साहेब हिंगोली दौऱ्यावर गेल्या 12 वर्षानंतर आज प्रथमच हिंगोली दौऱ्यावर येत आहेत. ज्या ज्या वेळेस साहेबांचा या हिंगोली दौरा असतो त्या त्या ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये आम्ही अशा अनेक मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते सहभागी होतात आणि रेकॉर्ड ब्रेक अशा साहेबांच्या सभा म्हणा, साहेबांच्या दौरे म्हणा या ठिकाणी झालेले आहेत. आणि आज हिंगोलीत कार्यकर्त्यांनी सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, पदाधिकारी आणि पक्षश्रेष्ठी, पक्ष निरीक्षक म्हणून आलेले आम्ही सतत या कार्यकर्ते आम्ही गेल्या 2-4 दिवसापासून सतत मेहनत घेत आहोत आणि कार्यकर्त्यामध्ये असं उत्साहाचं वातावरण आहे. अनेक जागी अनेक ठिकाणी फ्लॅग लावण्यात आले, झेंडे, लावण्यात आलेले आहे. आता आणि या ठिकाणी साहेब या शिवाजी चौकात पोहोचतील आणि शिवाजी चौकात साहेबांचं असं जंगी असं स्वागत या ठिकाणी करण्यात येणार आहे. JCBच्या साहाय्याने पुष्पवृष्टी या ठिकाणी होईल आणि नंतर कार्यकर्त्यांशी साहेब संवाद साधणार आहेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आज वसमत येथून आम्ही 200 ते 300 कार्यकर्ते घेऊन आलेलो आहे. वसमत विधानसभा ताकदीनं आम्ही लढविणार आहोत आणि राजसाहेबाचे हात बळकट करण्यासाठी वसमतमधून हजारो कार्यकर्ते परत अजून येत आहेत.
राजसाहेबांच्या दौऱ्याकडनं तुम्हाला काय अपेक्षा आहेत?
राजसाहेबांचा दौरा हे आपल्या सर्व कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी प्रोत्साहन आहे.
नमस्कार, मी वैभव बल्लाळ, औंढा नागनाथचा एक सामान्य नागरिक आहे आणि सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा चाहता आहे आणि विशेष म्हणजे मी एक कलाकार आहे. नाटक, लघुचित्रपट या माध्यमातून मी काम केलेलं आहे आणि साहेबांच्या दौऱ्यातून मला एकच इच्छा आहे की चित्रपट सेनेच्या माध्यमातून, मनसे चित्रपट सेनेच्या माध्यमातून मला काम करायचं आहे. त्यानुसार मी बऱ्याच मुंबई पुण्यांच्या जे पदाधिकारी आहेत चित्रपट सेनेचे त्यांच्याशीही संपर्क साधलेला आहे आणि एक कलाकार म्हणून एक मोठा उत्साह आहे की खूप दिवसाचं मला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांना भेटायचं आहे. भेट झाली तर माझं स्वप्न पूर्ण होईल, पण जरी नाही झाली तरी मी त्यांना दुरून पाहूनही समाधानी आहे. एक नवा उत्साह आहे कलाकारांमध्ये सुद्धा, एक कलाकार म्हणून पण आहे.
आपल्याला माहिती आहे राजसाहेब म्हणजे एक कलाप्रेमी माणूस. तुम्ही बघू शकता विविध स्तरातल्या लोकांमध्ये राजसाहेब किती आकर्षण आहेत. आपण जाणूया तुमच्या भावना काय आहेत राजसाहेबांच्या दौऱ्याकडनं.
मी संतोष खंदारे, शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष आहे. राजसाहेब हे येणार म्हणजे ही एक कार्यकर्त्यासाठी एक दिवाळीच आहे, एक मोठा सण आहे आणि शेतकऱ्याला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडून खूप अपेक्षा आहेत. सोयाबीनचे दर असतील, आज खूप भाजप सरकार कोणत्याही शेतकऱ्याला न्याय मिळवून देत नाही, तर सर्व शेतकऱ्यांची एक आशा सन्माननीय राजसाहेब ठाकरे आहेत किंवा शेतकऱ्याला जर कोण न्याय मिळवून देतील ते सन्माननीय राजसाहेब ठाकरे देतील, अशी एक शेतकऱ्याची भावना आहे. दुधाचा दर पश्चिम महाराष्ट्रामध्ये गाईच्या दुधाला 5 रुपये दर दिलेला आहे शासनाने, पण मराठवाड्यामध्ये म्हशी जास्त आहेत, म्हशीच्या दुधाला कोणतंही अनुदान नाही. तर आम्ही सर्व शेतकरी एक अशीच साहेबांकडे मागणी करणार आहोत की मराठवाड्यासाठी म्हशीच्या दुधाला 5 रुपये अनुदान देण्यात यावे, जेणेकरून शेतकऱ्याचा खर्च कमी होऊन शेतकऱ्याला 2 पैसे उरतील. हीच आमची एक मागणी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे आहे.
आपल्यासोबत आता मनविसेचे जिल्हाध्यक्ष आहेत अजिंक्य घुगे, त्यांच्याकडून जाणून घेऊया की मनविसेची हिंगोलीत कशी बांधणी आहे आणि त्यांच्या विद्यार्थ्यांचे प्रश्न कसे मनविसे सॉल्व्ह करत आहे.
आज माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या Hingoli दौऱ्यानिमित्त आज सर्व युवा सेनेमध्ये म्हणजे आपल्या जे महाराष्ट्र युवा विद्यार्थी सेनेमध्ये अतिउत्साह आहे.
आपल्या तालुक्या तालुक्यातून विद्यार्थ्यांनी सर्व विद्यार्थी ते 100-100 विद्यार्थी एका एका तालुक्यातून आलेले आहेत. अतिउत्साह आहे आणि साहेबांना निवेदन देण्यासाठी विद्यार्थी आले, शिष्टमंडळ पण आलेले आहे. वसतिगृहाच्या मार्फत, समाज कल्याणच्या मार्फत जे वसतिगृह चालतं त्या वसतिगृहामध्ये विद्यार्थ्यांना जेवणाची व्यवस्था जे सरकारमार्फत जे पैसे पुरवले जातात ते तसल्या सुविधा मिळत नाहीत. त्या संदर्भामध्ये शिष्टमंडळ आलेलं आहे आणि त्यानंतर जे समाज कल्याणच्या मार्फत विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती मिळती ती शिष्यवृत्ती कॉलेजपर्यंत पोहोचवल्या जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांकडनं 6-6 हजारांची लूट होते. त्या संदर्भात पण त्यांचं पण शिष्टमंडळ आलेले आहे आणि त्यामार्फत सर्व महाराष्ट्र सैनिक या ठिकाणी राजसाहेबांच्या स्वागतासाठी उपस्थित आहेत.
विद्यार्थ्यांमध्ये किती उत्साह आहे? राजसाहेब म्हणजे तरुणांचे प्रेरणास्थान, तर विद्यार्थ्यांमध्ये राजसाहेबांचा दौरा आहे तर किती उत्साह दिसतोय तुम्हाला?
राजसाहेबांच्या बद्दल विद्यार्थ्यांमध्ये नाही तर युवकामध्ये, पूर्ण महाराष्ट्र सैनिकामध्ये उत्साह असतं आणि ते आपण बघत आहात. आणि साहेबांच्या या ठिकाणी लवकरच आगमन होईल आणि त्याची आम्ही आतुरतेने वाट बघतोय. महाराष्ट्र सैनिक हा एकजुटीने काम करेल येणाऱ्या विधानसभेमध्ये आणि महाराष्ट्र सेनेचा Hingoli विधानसभेवर झेंडा फडकवेल.
राजसाहेब तुमच्या भेटीला आले आज, त्यांनी आत्ताच तुम्हाला संबोधन केलंय, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे ते ऐकल्यावर?
आमची प्रतिक्रिया एवढीच आहे की एकदा राजसाहेबांना संधी देऊन बघावं, कारण आपण सगळ्या सर्व पक्षांना संधी दिलेली आहे आणि राजसाहेबांना एकदा संधी द्यावं, एवढंच जनतेला आम्ही सांगू इच्छितो.
बाबा, तुम्ही इथे आलाय, तुम्ही ऐकलत का साहेबांना?
नाही नाही.
बघितलं?
नाही बघितलं.
मग कशाला आलात तुम्ही? कसं दिसले नाहीत पण?
बघायला चालू. नाही.
इथे बघितलं तर आबाल वृद्धांपासून सगळ्यांनाच राजसाहेबांचं क्रेज आहे, पण तुम्ही का आलात बघायला त्यांना? असं काय तुम्हाला वाटलं की यावं बघायला?
हा, ते काहीतरी मनात वाटलं की ते त्याची भाषण कशी आहे काय ऐकाव.
तुम्ही त्यांची भाषणं ऐकता का?
नाही, ऐकावं असं वाटते.
अच्छा.
पण आता ते आता आपल्याला कोण आहे.
बाळासाहेब जसे होते की सगळ्यांनाच त्यांचं आवड होती, तसेच
हो, आवड तशी आवड आपल्याला आहे ना.
राजसाहेबांबद्दल.
हा.
बर, तुम्ही कुठून आलात?
वसमतून.
आज राजसाहेब दिसले का, बघायला मिळाले?
हो, मिळाले.
कसं वाटलं?
खूप चांगलं वाटलं.
काय सांगितलं नाही तुम्हाला?
काय नाही, प्रत्येक विभागातून विभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष हे सगळे हे हां, काम करायचं जोरात.
काम करायचं जोरात. करणार ना?
हो.
तर अशा होत्या सगळ्यांच्याच प्रतिक्रिया. आपण अजून काही प्रतिक्रिया घेऊया. तुम्ही सांगा,
काय नाही सर, Raj Thackeray छान आवडतात.
काय आवडतं त्यांचं?
स्वभाव आवडतो, भाषण चांगले करतात.
फक्त टीव्हीवर?
हां, बारावी.
आणि आज प्रत्यक्षात बघितलं तेव्हा कसं वाटलं मग?
छान वाटलं. मी साहेबाचाच कार्यकर्ता आहे.
होय.
हा, लहानपणा 6 वर्षाचा होतो तेव्हापासून.
काय वाटतंय तुम्हाला, साहेब आज आले, बघितलं तू त्यांचं ऐकलं भाषण, त्यांनी काय काय गोष्टी सांगितल्या, कसं वाटलं?
त्यांनी गोष्ट ऐकी सांगितल्यात की सर्व कार्यकर्ते सर्व समाजातील सर्व धर्मातील लोकांना सोबत घेऊन एका मताने सर्व कार्य करावे व लोकांपर्यंत आपल्या मनसे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने जे साहेबाचे आदेश असतात ते पोहोचू नये.
बरोबर.
इथून पुढे आम्हाला जर आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमच्या इथून आमचे जिल्हा प्रमुख बंडूभाऊ कुटे यांना आम्हाला आमदार बनवायचं आहे.
बनवायचं
त्या पद्धतीनं आम्ही पुढील कामासाठी तयारी लागणार आहे.
तयारीला. अजून काही पदाधिकारी आपल्यासोबत आहेत.
मी मनसे शहराध्यक्ष कळमनुरी आहे. विचारा तुम्ही काय.
साहेब आज आले, तुम्हाला त्यांनी सगळं संबोधन केलं, सांगितलं कसं काम करा, काय काय गरजा आहेत आपल्याला जर इथे विधानसभा लढवायची असेल तर, पुढे जाऊन कसं काम नियोजन कसं आहे, काम कसं होणार आहे.
साहेबांनी आदेश दिला, साहेबाचा आदेश आम्ही महाराष्ट्र सैनिक पाळणार म्हणजे पाळणार. झाला विषय जिल्हाध्यक्षाचा, एवढा चांगला जिल्हाध्यक्ष आहे आमचा की साहेबापेक्षा आम्ही जिल्हाध्यक्ष जवळ आहेत. म्हणजे की जिल्हाध्यक्ष वारंवार आम्हाला वारंवार फोन करतात सगळ्या गोष्टी.
जवळचे आहेत. हा,
आता शेवट साहेबाचा आदेश, साहेबांनी जी तारीख दिली त्या तारखेला आम्ही नक्की काम करून साहेबाला दाखवू.
29 तारखेपर्यंत रिपोर्ट तयार होईल.
नक्की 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 जिल्हाध्यक्षाला देऊन टाकू आमच्या.
तुमचं नाव?
जय महाराष्ट्र. मी शुभम धुमाळ, नरसी सर्कल उपाध्यक्ष. बऱ्याच दिवसापासून साहेबांची प्रतीक्षा होती कधी Hingoli दौऱ्यावर येतील, तर ती आज पूर्ण झाली आणि एक <clears throat> नवीन ऊर्जा निर्माण झाली. तरी येणाऱ्या काळात <clears throat> गावागावामध्ये प्रत्येक सर्कलमध्ये शाखा आणि सर्व पक्षबांधणी जोरात तयार करू आणि पक्ष गावागावात वाढवू.
इथे आज आम्ही बघितलं की विद्यार्थी तरुण खूप प्रमाणात इथे प्रचंड प्रमाणात उत्साही होते, तर त्याबद्दल काय सांगाल की राजसाहेबांची क्रेज केवढी आहे अजून सुद्धा
राजसाहेबांची क्रेज पहिले पण होती, आता पण आहे आणि समोर पण राहणार. कारण की महाराष्ट्रामध्ये जेवढे नेते आहेत, बाकीचे नेते एक साईडला आणि राजसाहेबाची क्रेज वेगळीच आहे. त्यामुळे <clears throat> युवा असो, तरुण असो, वयोवृद्ध असो, सगळ्यांच्या मनामध्ये <clears throat> राजसाहेबाबद्दल एक वेगळंच व्यक्तिमत्व आहे.
सर्वांना?
राजसाहेबाचं क्रेज अख्ख्या महाराष्ट्रात जितकं आहे ना त्याच्यापेक्षा दुप्पट Hingoliत आहे. विजय असो,
सन्माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे यांचा.
विजय असो.
साहेबांनी आता आदेश दिला आहे की Hingoliत अगर लढायचं असेल तर मला 29 तारखेपर्यंत रिपोर्ट रेडी पाहिजे,
29 नाही हो, आजच हे रिपोर्ट सांगायला ना सगळा, आजच विधानसभा लागती.
रोज रोज जय्यत तयारी पाहिजे.
जय्यत आहे हो पूर्ण. एवढं पब्लिक काय उगीच आली का?
विजय असो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये काम करत असताना माझे असे अनुभव आलेत की काही असे आंदोलन केले आम्ही टोलनाक्याचे, जसे साहेबांना आम्हाला आदेश दिलेत त्या आदेशाचं आम्ही पुरेपूर पालन केलं. मग ते टोलनाका फोडण्यापासून ते जेल भोगण्यापर्यंत आम्ही आमचे कार्य पार पडलेलं होतं. त्याच्यानंतर आम्ही काही धरणे आंदोलन केले होते, कुठे काही दवाखाने वगैरेचे काही पेशंटचे याचे त्याचे काय असतील तिथं तोडफोड करून तिथं आम्ही त्या नागरिकाला, त्या पेशंटाला आम्ही न्याय मिळवून दिलेला होता.
न्याय मिळेल.
त्याच्यानंतर आम्ही हे कालच्या याच्यात ते ड्रायव्हर लोकांचं निघलं होतं की काही हिट अँड रन कायदा येणार होता, त्याच्यासाठी चक्काजाम केला होता. त्याच्या ड्रायव्हरांना पण आम्ही सपोर्ट केलेला आहे. त्यावेळेस आमच्यावर केस झालेल्या होत्या, त्याच्या आज बी आमच्यावर तारखा चालू आहेत, केसेस आम्ही आजही भोगत आहोत. सन्माननीय साहेबासाठी आम्ही सदैव आम्ही जीवाचं रान करणार आणि आम्ही काम करणार.
Hingoli जिल्ह्यामधील दीपक सांगळे हे कार्यकर्ता उठले आणि राजसाहेब ठाकरेंकडे एक फोटो हवा आहे तुमच्यासोबत ही मागणी केली. राजसाहेब ठाकरेंनी त्यांना आश्वासन दिलं की 29 तारखेपर्यंत 17 शाखाध्यक्ष पदाची नेमणूक जर तुम्ही केलीत तर मी तुम्हाला फोटो देईल. पण जेव्हा राजसाहेब निघाले तेव्हा त्यांनी दीपक सांगळे यांना मायेने हाक मारली आणि त्यांच्या कार्यालयात किंवा दालनामध्ये घेऊन त्यांना फोटो दिला. तुम्ही तो फोटो दाखवा. यावर तुमची प्रतिक्रिया काय आहे?
बस 2007 पासून आम्ही काम करतो. टोल नाके फोडणं हे ते साहेबाच्या नेतृत्वाखाली, बंडूभाऊच्या नेतृत्वाखाली. आणि 2007 पासून काम करून आम्हाला एक फोटो नव्हता. मी उठलो आणि साहेबाला म्हणलं की एक मला फोटो द्यावा लागतोय मला हां तिनं.
यांच्या वतीनं, तालुकाध्यक्षाच्या वतीनं मी सांगू इच्छितो की साहेबांनी सामान्य कार्यकर्त्याची हाक ऐकली. त्या तालुकाध्यक्ष जेव्हा आमचे बोलले दीपकराव सांगळे की साहेब आम्ही इतके वर्षापासून काम करतोय, पहिल्या झेंडा उचलला आणि तेव्हापासून आम्ही तुमच्या सोबत आहोत, एक फोटो हवा. तर ही साध साहेबांनी ऐकली आणि त्यांनी तालुकाध्यक्षांना बोलवलं. यांचा एकट्याचा फोटो निघाला म्हणजे आम्हा सर्वांचा फोटो निघाला, हाच आम्हाला अभिमान आहे.
दीपक सांगळे यांचे सुपुत्र देखील इथे आहेत. तर मुलगा म्हणून वडिलांनी आज राजसाहेब ठाकरे यांच्यासोबत फोटो काढलाय, याचा तुला अभिमान असेलच, यावर तुझी प्रतिक्रिया काय आहे?
मला या गोष्टीचा भरपूर आनंद आहे, कारण की माझे वडील 2007 पासून राजसाहेबांचे प्रत्येक पालन करतायत, त्यांच्यासाठी अहोरात्र कष्ट करतायत. म्हणजे इथं प्रत्येक कार्यकर्ते त्यांनी एकनिष्ठ असण्याचा त्यांना आज फायदा झालेला आहे, कारण की त्यांना भरपूर म्हणजे तेव्हापासून आनंद आहे की ते याच्यासाठी फोटोसाठी मुंबईला पण 2-3 वेळेस गेले, पण त्यावेळेस फोटो नाही भेटला त्यांना. यावेळेस राजसाहेबांनी मायणी हॅक देऊन त्यांना फोटोसाठी बोलवलं.
या होत्या सर्व महाराष्ट्र सैनिकांच्या प्रतिक्रिया. आता साहेबांचा दौरा इथून पुढे जाईल. आता हिंगोली आता झालेलं आहे त्यांचं आणि आता पुढच्या दौऱ्याच्या काही अपडेट्स, सर्व काही अपडेट्स आपल्याला जाणून घेण्यासाठी मनसे सोशल या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.